नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची आज आपण पुढे चाललो आहोत. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की जगाला फसवता येतं पण स्वतःला कधी फसवता येत नाही. आणि सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह अशी पाच तत्व आहेत. त्याला भक्तीची जोड अत्यंत आवश्यक आहे. समाराधना काय हेही आपण पाहिलं, अन्यसिद्धी म्हणजे काय हेही आपण पाहिलं. तर महाराज संगीताचे सागर होते, अत्यंत वेगवेगळी भजनं ते वेगवेगळ्या रागात म्हणत असत. आणि शहाणा हो असं ते म्हणायचे. शहाणाचा अर्थ आपल्याला समजून घेतला पाहिजे, तो आपण समजून घेत आहोत. आणि भक्तिज्ञान, कर्म, योग हे जे काही चार मार्ग आहेत यातला कुठल्या तरी एकाचा आश्रय धरून त्यात पूर्णत्व गाठावं आणि हा मार्ग गुरु आपल्याला सुचवत असतो. आपण आपला मार्ग सुचवू नये, गुरु जे काही सांगेल तो आपल्यासाठी योग्य असतो असं समजून आपण पुढे गेलं पाहिजे. आता जसं खऱ्या साधूला उपाधीचा तिटकार असतो. उपाधी काय, जेव्हा प्रसिद्धी व्हायला लागली तेव्हा महाराज तिथून गुप्त व्हायला लागले अनेक वेळा. आणि मग ते असेच पिंपळगावला गेले, एका शिवाच्या मंदिरामध्ये ध्यान लावून बसले. म्हणजे जणू काय शिवच शिवाच्या गाभाऱ्यामध्ये शांत असं बसलेला आहे ध्यान, अशी स्थिती आहे. ही कथा आता आज आपण पुढे ऐकणार आहोत. मिलिंदराव नमस्कार, आपण चालू करू शकता.
सर्वांना माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि सद्गुरू समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजचा भाग सुरू करूया. मागच्या भागापर्यंत आपण आलेलो होतो, तिथे आपण महाराज शेगावच्या उपाधीला कंटाळून पिंपळगावमध्ये येऊन बसलेले आहेत. मंदिरामध्ये कसे बसलेले आहेत की सतेज दुसरा रवी हरी समान ज्याचे बल, वसिष्ठ सम सर्वदा तदीय चित्त ते निर्मल, असे असून या खरे वरी वरी पिसा भासितो, तया गुरु गजानना प्रती सदा गणू वंदितो. दासगणू महाराजांनी हे त्यांचं वंदन केलेलं आहे ह्या पद्धती. महाराज पिंपळगावच्या त्या मंदिरामध्ये आलेले आहेत. आता मंदिरामध्ये महाराज येऊन बसलेत तर काय नेमकी तिथे अवस्था होती? तर ते जुनं पुराणं हेमाडपंथी मंदिर होतं, कदाचित दुर्लक्षितही असावं. मध्ये एक ओढा होता, ओढ्याच्या या काठावरती हे मंदिर आहे आणि दुसऱ्या काठावरती गाव आहे पिंपळगाव. मध्ये ओढा म्हणजे काय फार मोठा नदी एवढा नाही, लहानसा ओढा किंवा ती पाणथळ जागा असं आपण म्हणू, आजूबाजूला पसरलेली.
मग तिथे शिवाच्या गाभाऱ्यामध्ये शून्य शून्याशी तदाकार पावलाय. पिंपळगावच्या शिवमंदिरामध्ये शून्य शून्याला अवलोकन करते, पण कसं नासाग्री दृष्टी मुद्रा शांत तपोबलांगी झळकत, प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे, या पद्धतीने महाराजांचं ते रुपड राजस रुपड तिथे बसलेले आहे. ध्यानामध्ये ते लीन झालेत, समाधी अवस्थेमध्ये लीन झाले. काय असेल त्यांचं शिवाशी त्यावेळेला अनुसंधान, काय बोलत असतील ते शिवाशी? अर्थात शिव शिवाशी काय बोलणार हाही एक प्रश्नच असला तरी आपण एका अभंगाचा आधार घेऊन हे समजू शकतो किंवा हे याची कल्पना करू शकतो की काय महाराजांची अवस्था असेल त्यावेळेला. की सुखाचे हे नाम आवडीने घ्यावे, वाचे आळवावे विठोबास. संसार सुखाचा, आता महाराजांना कुठला संसार करायचा होता तर जगाच्या कल्याणाचा संसार करायचा होता ना. मग संसार सुखाचा होईल निर्धार, नामाचा गजर सर्व काळ. कामक्रोधाने न चलेची काही, आशा मनशा पाही दूर दूर होती. आवडी धरोनी वाचे म्हणे हरी हरी, म्हणतसे महारी चोखियाची. महाराजांनी हेच मुळी तिथे शिवापुढे काय त्यांच्या मनामध्ये उमलत असावं याचं कारणच असं आहे की आशा नाहीत, मनीषा नाहीत, इच्छा नाहीत, आकांक्षा नाहीत. आकांक्षा एकच आहे, कामना एकच आहे, जगाच्या कल्याणात. आणि ती जगाच्या कल्याणाची कामना हीच तर शिवाच्या कडनं घेऊन आलेले महाराज आहेत आपले. मग महाराज तिथे त्या शिवाच्या गाभाऱ्यात जरी बसलेले असले तरी महाराज कसे होते, कथेकडे आपण वळणारच आहोत. महाराज स्वयंभू व्यक्तिमत्वाचे होते. त्यांनी कोणताही पंथ, धर्म, संप्रदाय निर्माण केलेला नाही. पंथाभिमानाने केवळ तंटाच निर्माण होतो असं महाराजांचं म्हणणं असायचं. पोटभऱ्या संत आणि गल्ले भरू संत हा स्वयंघोषित संत असतो, कारण ईश्वर दरबारी त्याची संत म्हणून परमात्म्याने नोंद केलेली नसते. हे तुम्ही लक्षात घ्या असं महाराज सांगत असतात कायम. महाराज अतिशुद्ध निर्मल असं पवित्र गंगाजला समान होत. त्या गंगेपाशी आपल्या कर्माचं गाठोडं घेऊन जो जो कोणी आला त्याचा कर्मभोग ह्या गजानन गंगेने कायमचा हरण केला.
त्याला सन्मार्गावर, सन्निधीच्या पंथावर वळवून त्याच्या सबाह्य अभ्यंतरी भगवत भक्तीची मुहूर्तमेढ रोवली, ध्वजा रोवली असं आपण म्हणू. मग आता ही सगळी मंडळी कर्मांचे आपल्या गाठोडे घेऊन या गजानन रूपी गंगेपाशी का येत होती? तर धुणे येते जलापाशी स्वच्छ होते म्हणूनच येतं ना धुणं. नाहीतर धुणं कशाला अग्निपाशी गेल्यावर धुणं जळूनच जाणार आहे ना. पण स्वच्छ करायचंय, जळून जायचं नाहीये, डाग काढायचे तर पाण्यापाशीच यायला पाहिजे. मग गंगेपाशी आल्यानंतर ही गजानन गंगा होती, तिथे कर्मांची गाठोडी कशी काय राहतील आणि ती राहिली तरी ती मलिन कशी काय राहतील, त्याच्यामध्ये नितळ पारदर्शकता स्वच्छता कशी आणली जाईल आणि त्यासाठी त्या त्या कर्मांच्या गाठोडं घेऊन आलेल्या व्यक्तीला काय साधना द्यायची, काय उपासना द्यायची, कोणत्या मार्गाने त्याला वळवायचं, हे महाराजांचं गणित पक्क ठरलेलं होतं. मी फक्त शेगावातच बसून राहीन, ज्याला माझ्या पाशी यायचंय त्यांनी यावं, अशी भूमिका महाराजांनी कधीही घेतली नाही. शेगावात जरी त्यांची वस्ती असली तरी सुद्धा ते अनेक ठिकाणी फिरत राहिले. मग शेगावच्या पंचक्रोशीत फिरत राहिले, जिल्ह्याच्या ठिकाणी फिरत राहिले, पुन्हा कपिलधारेला गेले, कधी मुंबईला सुद्धा गेलेले आहेत महाराज, पंढरपूरला गेलेले आहेत. अनंत ठिकाणी महाराजांचं फिरणं चालू असायचं. त्या फिरण्यामध्ये असं नव्हतं की मला अमुक तीर्थक्षेत्र बघायचे आणि आणखीन काही करायचं नाही, आमच्या माणसांना भेटायचंय, ही बातच नव्हती ना. कारण तीर्थक्षेत्राची काय सहल करणार, काय ट्रिप करणार. महाराज तिथे तिथे त्या त्या विविक्षित ठिकाणी किंवा शेगावच्या पंचक्रोशीतल्या अनंत गावांमध्ये का सारखे जात होते, तर तिथल्या जनतेचं कल्याण करण्यासाठी, त्यांना परमार्थ मार्गावरती वळवण्यासाठी. त्यांना हे पक्क ठाऊक होतं की मी जरी विश्वाच्या कल्याणासाठी आलेलो असलो तरी विश्व काही माझ्या पायाशी आत्ता लोळण घेणार नाही, आणि जरी लोळण घेतली विश्वाने तरी त्या विश्वातले किती असे जीव आहेत जे खरोखर स्वतःची परमार्थिक उन्नती साधायचा प्रयत्न करणार आहेत. महाराजांना हे गणित पक्क माहिती होतं. प्रत्येक संत पुरुषाला, प्रत्येक गुरुतत्वाला हे पक्क माहिती असतं की आपण जे काम करणार आहोत ते काही जणांच्या समूहासाठीच आहे. मग तो समूह ज्याला हल्ली आपण माउथ पब्लिसिटी म्हणतो, त्या पद्धतीने ती मग कीर्ती ध्वजा पुढे पुढे नेणार आहे. आणि यासाठी त्यांच्या नजरेला जो द्रष्टेपणा असतो, काळाच्या पुढे पाहायची त्यांची जी दृष्टी असते, कारण ते स्वयमेव काळ असल्या कारणाने, काळावर त्यांची सत्ता असल्या कारणाने त्यांना भूत, भविष्य आणि वर्तमान हे तिन्ही काळ सारखेच असतात.
मनुष्याला आपण काल पाहिलं की वर्तमान काळातच जगायला लागतं, तरच आयुष्याची सम जशी पाहिजे तशी पडते आणि मनुष्य शहाणा होतो त्या शहाणा रागासारखा. तर महाराजांना हे सगळं माहिती होतं, पण ते सुद्धा कधी कधी या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी काहीतरी वेगळ्या अंगाने घडवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना जेवढं शक्य होतं, त्यांना जे कार्य करायला दिलं होतं त्या पद्धतीने महाराजांची मार्गक्रमणा चालू होती. मग संत भूतकाळात अडकतात का आणि भविष्यकाळात डोकावतात का? का ते नित्य वर्तमानात असतात? संत हेच वर्तमान असतं, संत हाच भूतकाळ असतो, संत हाच भविष्यकाळ असतो. त्यांना काळाची उपमा लागू पडत नाही. ते जे म्हणतील, ते जे सांगतील, ते जे ठरवतील तो काळ असतो. ह्याकडे प्रत्येकाने लक्ष द्या. मनुष्याने हे कधी ठरवायचा प्रयत्न करू नये. आता एक लक्षात घ्या की महाराज त्या पिंपळगावच्या मंदिरामध्ये ध्यानस्थ बसलेले आहेत. ते विश्वाच्या कल्याणासाठी झालेले आहेत ना. मग जेव्हा एक 8-10 वर्षाचा मुलगा फडताळात बसून, फडताळ बंद करून शांत तिथे बसून राहतो, ध्यान करत बसतो आणि आईला जेव्हा तो सापडतो तेव्हा आई त्याला विचारते की नारायणा, तू इथं काय करतोयस? तेव्हा नारायण रूपी ते परब्रह्म म्हणतं की आई, मी चिंता करतो विश्वाची. मग हे म्हणणारे कोण होते? समर्थ रामदास स्वामी होते ना. मग आमचे महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यामध्ये काहीही फरक नाहीये. मुळात आधी कुठल्याही गुरुतत्वाचा एकमेकापासून काही वेगळेपणा नसतो. गुरुतत्व एकच असतं, आविष्कार वेगवेगळे असतात. मग तिथे समर्थ रामदास स्वामी महाराजांनी आईला हे उत्तर दिले, चिंता करीतो विश्वाची. 8व्या 10व्या वर्षी ही दृष्टी आहे का आहे? तर ते अवतारी पुरुष आहेत, संत पुरुष आहेत, हनुमंताचा प्रत्यक्ष अंशावतार आहे, रामप्रभूंच्या अखत्यारीखाली आहेत, म्हणून त्यांनी हे केलं. आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या विश्वाची चिंता करतच अख्खं आयुष्य जीवनक्रम व्यतीत केला. बुडती हे जन न देखवे डोळा, असं तेव्हा ते म्हणतात समर्थ रामदास स्वामी. त्याच्या मागे हीच संकल्पना आहे की चिंता करीतो विश्वाची. महाराज इथे चिंतेसाठीच नव्हते बसले, विश्वाच्या कल्याणाच्या भ्रांतीमध्ये बसलेले होते. समर्थांचं व्यक्तिमत्व असो, गजानन महाराजांचं व्यक्तिमत्व असो, रामदास स्वामींचं असो, अक्कलकोट निवासी स्वामींचं व्यक्तिमत्व असो, ते अत्यंत पारदर्शक, नितळ, आरसपानी, निवळ शंख असं व्यक्तिमत्व होतं प्रत्येकाचं. महाराजांच्या जणू काय ज्याला दृष्टी आहे त्याला महाराजांच्या आरपार पाहता येत असे, कारण तिथे फक्त तेजाचा समुच्चय होता.
तेज जेवढं डोळ्याला झेपतंय त्या झेपलेल्या तेजामधनं सुद्धा जर दृष्टी लावायची असेल एखाद्या पारमार्थिक अधिकारी व्यक्तीला, तर त्याला हे नक्की कळत असे की समोर हे जे काही साकार झालेलं आहे त्याच्या आरपार आपण पाहू शकतोय, कारण आत बाहेर वेगळं काही नाहीच आहे ना. फक्त ती आकृती धारण केलेली आहे आणि त्याला आपण म्हणतो की त्या मानवी शरीरामध्ये सगळे अवयव कार्य करतायत, सगळी जनित्र हालचाल करतायत, पण वास्तविक तसं काहीच नव्हतं. मी हा अनुभव घेतलेला आहे एका सत्पुरुषांच्या बाबतीमध्ये की त्यांनी जेव्हा सांगितलं माझा हात पकड, तर मी जेव्हा हात पकडला तेव्हा तो मला बर्फासारखा थंडगार लागला हात. तर मला असं वाटलं की अरे एरवी नॉर्मल माणसाचा हात हा उष्ण लागतो, उबदार लागतो, म्हणजे स्पर्श हा उबदार असतो, गरम असतो, आणि हा संपूर्ण थंड स्पर्श आहे, जणू काही प्रेताचा स्पर्श असावा इतका तो थंड स्पर्श आहे. तर त्यावर हसून ते म्हणाले की हे जे शरीर धारण केलंय ते प्रेतच आहे की, हे कलेवर आहे ते शव आहे, त्याच्यामध्ये धुगधुगी तुम्हाला वाटत असेल की हे चालतंय बोलतंय म्हणजे धुगधुगी आहे. अहो आमच्या आतमध्ये काहीच नाही, आमच्या आतमध्ये फक्त पोकळ आहे. सगळं बडा घर दिसतंय आणि आतमधना पोकळवासा त्या अर्थाने घेऊ नका. पोकळवासा म्हणजे आत बाहेर केवळ आणि केवळ पारदर्शकता आहे. कलीचा प्रभाव तिथे नसल्यामुळे, काळाचा प्रभाव नसल्यामुळे त्या शरीराला काळाचे आणि कालचक्राचे जे काही नियम आहेत आणि शरीरशास्त्राचे जे काही नियम आहेत ते लागू पडत नाहीत. आणि त्यामुळेच शरीर उष्ण आहे काय किंवा थंड आहे काय हे त्यांच्या मर्जीवरती अवलंबून असतं. कदाचित मी त्यांना स्पर्श केल्यानंतर मला चटकाही बसला असता, कारण त्यावेळेला त्यांनी त्यांच्या शरीराचं तापमान काही अंशांनी वाढवलंही असतं. या शेवटी लीला आहेत, हे पोरखेळ नव्हेत आणि दुसरं तिसरं काही वेडाचार पण नव्हेत. हे निसर्ग नियमाच्या विरुद्ध वागणं जरी असलं तरी ते निसर्गाला धरूनच आहे, कारण निसर्गाचा जो कायदा आहे त्या कायद्याच्या वरचा जो कायदा आहे तो ह्या मंडळींना अवगत असतो आणि तो कायदा म्हणजे हा संपूर्ण अखिल ब्रह्मांडामध्ये लागू असलेला कायदा, युनिव्हर्सल लॉ म्हणू आपण त्याला. तर तो कायदा त्यांना अवगत असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी या अध्यात्म विज्ञान ह्या क्षेत्रामध्ये येतात, ह्या कॅटेगरीमध्ये येतात. ते अध्यात्म विज्ञान ज्याला साधलं त्यालाच तर संत पुरुष म्हणतात. मग सामान्य माणसं फक्त आवडाव करतात, त्यांना अध्यात्म विज्ञान कुठे साधतं? निदान अध्यात्मही साधत नाही, विज्ञानही साधत नाही. मध्ये मध्ये काहीतरी त्रिशंकू अवस्था असते, पण त्रिशंकू अवस्था सुद्धा एवढी काही भुलवून टाकणारी असते की ज्याचं नाव ते असतं. त्यामुळे त्या नादी आपण लागू नये. आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपण सर्वसामान्यच आहोत. आपल्याला आपल्या परमभाग्याने ही गुरु माऊली लाभलेली आहे, तिच्या पायाशी बसून राहणं आणि तिच्या पायाशी बसून तिने जो बोध केलाय आयुष्यभर, त्यांच्या अवतार कार्यभर, तो आचरणात आणणं आणि कर्ममार्गाची कास न सोडणं हेच एवढं आपलं प्रत्येक मनुष्याचं विधिलिखित आहे. त्याच्यामधनच भक्त घडतात, त्याच्यामधनच साधक घडतात, त्याच्यामधनच साधू घडतात, त्याच्यामधनच तपस्वी घडतात, त्याच्यामधनच ध्यानधारणेमध्ये कितीतरी उंची गाठलेली माणसं निर्माण होतात. हे सगळं होतं, पण एका रात्रीत होत नाही. मी आज रामनाम घेतलं आणि उद्या मी पार गेली माझी नौका, असं कधीच होत नाही. ते रामनाम एवढं सोपं नाहीये. त्या रामनामाला माहिती असतं तुमची नौका किती डुचमळणार आहे, किती हलणार आहे, त्या जहाजाला कुठून भोक पडून त्याच्यात पाणी शिरून ते बुडणार आहे, सगळंच माहिती असतं. रामनामाला जर एवढं माहिती आहे तर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांना काय काय दिसत असेल ह्याचा विचारच करून पाहायला पाहिजे. नामाचा अवतार आहे असं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज कायमच सांगत आलेले आहे. त्यांनी नामाचं महत्व ठसवलेलं आहे. ते म्हणतात की या कलियुगामध्ये आतापर्यंत जे अवतार झाले त्याच्या पुढचा हा प्रबळ अवतार हा नामाचा अवतार आहे. आणि आज ते दिसते आपल्याला की नाम घेण्यामध्ये आणि नामामध्ये उतरून जाणारी अनेक मंडळी आज आपल्याला दिसतात. त्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसतो, कारण तो नाम हा त्यांच्या आतमध्ये जे मुरलेला आहे, श्रीराम जय राम जय जय राम, तो तो अवतारच आहे एक प्रकारचा नामाचा. त्या माणसाचा अवतार नाही म्हणतात, ते नाम हे अवतार आहे. नाम आतमध्ये खोलवर मुरायला लागल्यानंतर त्याची जी कृपा होते ती कृपा त्या अवतारी लोकोत्तर पुरुषासारखीच, त्याच्या कृपेसारखीच अंतःकरणामध्ये झिरपत जाते. पण प्रश्न हा आहे, ह्या सगळ्या तर्कटाला जो आपलंस करेल त्याला.
<clears throat> जो तर्कबुद्धीनी इथे वादविवादच घालेल त्याच्यासाठी हे काहीच नाही, कारण त्याच्या हातामध्ये मरेपर्यंत वाद आणि विवाद याच्या पलीकडे काही येत नाही. शंका आणि कुशंका या पलीकडे काही येत नाही, संशयाच्या पलीकडे काही येत नाही. आणि कशावरून कशावरून असं म्हणून एक दिवस तो जे अटळ सत्य आहे मृत्यू त्याला कवटाळतो. आयुष्य फुकट जातं, एवढं लक्षात ठेवा. वाद तुम्ही कोणाशी घालताय? माणसांशी घालताय, चांगली गोष्ट आहे. संत पुरुषांशी, त्यांच्या शिकवणीशी, त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊन वाद घालू नका, कारण त्यांना हे सगळं माहिती असतं की तुमचं भांड कसं काय आणि कुठे लखलखीत होणार आहे किंवा वाजणार आहे किंवा ते खरकटच राहणार आहे, हे त्यांना माहिती असतं. बरोबर. महाराजांना जातीभेद मान्य नव्हता. ही जातीपातीची घाण समाजाला एक ना एक दिवस रसातळाला घेऊन जाईल हे महाराजांचं परखड सांगणं होतं. आणि मग असा रसातळाला गेलेला समाज पुन्हा सक्षमरित्या स्वतःच्या पायावर उभा राहणार का जातीपातीच्या भांडणामध्ये एकमेकाला संपवून तो समाजच पूर्णपणे संपून जाणार, ह्याची चिंता प्रत्येक मनुष्याने करावी. ह्या राजकारणामध्ये जो तो पडतोय त्यांनी त्याची चिंता करावी, असं महाराजांचं परखड सांगणं होतं. महाराज म्हणायचे की हे सगळं का निर्माण होते? तर हा कलीचा महिमा आहे, हा काळाचा महिमा आहे. हे कलियुग जे विस्तारत चाललंय त्याचा हा महिमा आहे. जसजसे काळ पुढे आणखीन सरकत जाईल. आता हे एक लक्षात घ्या, 1910 साली महाराजांनी समाधी घेतली आणि त्यानंतर आज एवढी वर्ष झाली, 100 वर्ष तर होऊन गेली या सगळ्या गोष्टीला. तर त्या काळापासून ते आज काळापर्यंत जी काही सामाजिक स्थित्यंतर आपल्या अवतीभोवती प्रत्येक पिढीने अनुभवली, आपणही आपली एक पिढी आहे, आपणही ते सगळं अनुभवतोय. त्याच्यामध्ये महाराजांचं द्रष्टेपण किती होतं, महाराजांनी दूरदृष्टीने काय काय गोष्टी अधोरेखित करून ठेवलेल्या आहेत, हे आजही आपल्याला पक्क लक्षात येतं. महाराजांच्या समाधी मंदिरात परधर्मीयांना मुक्त प्रवेश आहे. याचं एकमेव कारण म्हणजे महाराजांच्या भक्त परिवारात ते अवतार कार्यात असताना ख्रिश्चन, मुसलमान, पारशी, बौद्ध या समाजाची किंवा या धर्माची सगळी मंडळी त्यांचे भक्त होती आणि ते वारंवार महाराजांकडे येतही असत. खुळे देऊळ मशिदीची तुम्ही न वाढवा साची, असं महाराज नेहमी सांगायचे.